मग रांगोळ काढू माझ्यासाठी असते का आर्या? Welcome नाव काढायला हो, थांबा तेवढं नाव काढू सर, थांबा.
Welcome.
ओय ग. मोठ्या आईपाशी बसते का आजीपाशी बसते?
वा वा, तुझ्यापेक्षा हुशार आहे.
बघ हे आजी साडी कशी दिसायली, मोठ्याने आणलेली बघ किती छान दिसायली हे ना? आवडली का आजी? आलेली आमची. हं? आता देवघर घेऊन जायला.
तिला दोघीला दोन आले त्या. ठीक दोन आलेत मी. तू घेतले हा एक किशोर्याला एक. पाय आवडत का नाही?
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आर्या एवढी रांगोळी सुंदर कशासाठी काढली?
कारण की आज येणारे वट्टे आणि बाबा.
आणि मोठे आईन बाबा आलेले आहेत आणि खूप खुशी झाली. मम्मीला तर झालीच झाली आणि आर्या शौर्याला पण.
आणि तिथीची रांगोळी काढणी झाली नाही आणि तिथे बोलली थांबा थांबा रांगोळी होऊ द्या.
आ मोठे आईन बाबा आले आणि दीदी म्हणती थांबा थांबा रांगोळी होऊ द्या, रांगोळी झाल्यावर मध्ये या. आणि रांगोळी काढायली त्यांच्यासाठीच, कारण की माझे आई वडील घर घेतलं तसं काही आले नव्हते. फर्स्ट टाईम आई आणि वडील माझे माझ्या घरी आले.
पहिल्यांदा आईवडील घरी आले एक महिना तीन दिवसाच्या नंतर, म्हणजे एक महिना तीन दिवस झाले मी इथं येऊन राहायला आणि आईवडील काय आलेच नाही. आणि आज यासाठी आले तर कारण की सासूबाई माझ्याकडं आल्या आता आणि सासूबाईला पाहायला आई साडी घेऊन आलेल्या आहेत. आणि पण माझ्या लेकरांना अशी खुशी झाली, मोठे आईन बाबा आले, थांबा थांबा म्हणे, आम्हाला तुमचं स्वागत करू द्या. मी आणि साहेबांनी, साहेब पण बाहेरच येतं, आम्हाला एवढं नवल वाटायले कारण की आम्ही दोघी घरी नसताना आम्ही फक्त बस स्टँडहून त्या दोघांना घ्यायला गेलोत, तोपर्यंत आर्याने अशी रांगोळी काढली पहा. आणि पहा बुके ईश्वर्याने फुलं आणून टाकले, म्हणजे किती लेकरू, ते पण देवाचे फुलं आणून आजी आजोबावर टाकले. किती लेकराची खुशी. आणि खरंच खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे माझ्या लेकरांचं.
आमची रूम दाखवते मला
आणि लेकरांनी एवढं कशामुळं केलं आणि एवढी खुशी कशाची झाली.
दाखवा. सांग ना आता बाबाला कुठं काय आहे, काय नाही.
कारण की लहानपणापासून लेकरं मी कमी आणि माझ्या आईवडिलांनीच जास्त सांभाळलेले तर, कारण की एक एक वर्षाचे झाले की त्यांना मी म्हणजे कोल्ह्याला आई वडिलांच्या घरी नेऊन सोडलेलं आणि नंतर अडीच तीन वर्षाचे झाल्याच्या नंतर इकडं माझ्याकडं आणलेलं, कारण की ड्युटीमुळं लेकरं काही मला सांभाळणं होत नव्हते.
खाली करा, खाली करा. बेड आहे. सरक, सोड. सरका बाजूला. हं?
आणि तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवता आलं नाही.
तुमचंच आहे का मग?
पण अजून पण लेकरांना म्हणजे माझ्यापेक्षा जास्त माझी आईच आवडते.
हं?
आर्या तर खूप खुश झाली, शौर्या पण झाली.
अरे बस झालं का? एक रूम दाखवली की झालं, संपलं का?
आणि कधी काही झालं तर शौर्या म्हणते मी जाईल कोल्ह्याला माझ्या मोठ्या आईकडे.
हा,
आणि आर्या पण तशीच खुश. आणि पहा मोठ्या आईच्या चेहऱ्यावर कसा आनंद झालेला आहे.
किचन दाखवायचं, हातपाय तोंड तर धुऊ द्या अगोदर. हं?
लेकरं आलेत पहा, इतकं म्हणजे मोठ्या आईला पाणी आणून द्या, मोठी आई आमच्या बेडरूममध्ये बसा आणि ही आमची बेडरूम आहे.
हा?
नंतर मोठी आई विनबाईला गप्पा मारायला त्या चहा घेत घेत. आणि सासूबाईला वेगळा चहा करावा लागतो, कारण की त्यांना शुगर पण आहे, तर त्यासाठी त्यांना बिना साखरेचा खूपच म्हणजे. आणि एवढं इकडं वडील पण चहा घेतात, सासूबाईला बिना साखरेचा. परत सोनूनी चहा करून आणला, सोनू मामीनी. आणि आर्याच्या चेहऱ्यावरची स्माईल काय जात नाही आणि मला पण खूप खूप आनंद होतोय. आणि विनबाई दोन्ही गप्पा मारायल्यात. शौर्या म्हणायल्यात, शौर्या म्हणते तुम्ही तर फ्रेंड आहेत म्हणे, मला तर वाटलं तुमच्या ओळखीच नाहीत काही. <laughs> कारण की आईला आणि सासूबाईला शौर्याने कधी एकत्र पाहिलंच नाही, कारण की गावाकडं मी नसल्यामुळं आईचं काही जिथं मी असेल तिथंच आई येऊन जायची आणि सासूबाई इकडं जास्त नसतात, त्याच्यामुळं त्या दोघींची भेट कधीतरीच आमच्याकडे त्या एकदा आलत्या धोंड्याच्या महिन्यामध्ये तेव्हा झालेली, आणि लग्नामध्ये वगैरे कोणाच्या असली तर अशीच भेट. पण इथं समोरासमोर त्या दोघी बोलत्यात आणि दिसायल्यात तर तिला नवल वाटते. आणि म्हण मी तिला म्हणलं कोणती आजी आवडती, तर म्हणती दोन्ही पण आवडतात, मी दोघींच्या मध्ये बसले. <laughs> लयच भारी लेकरू मात्र. आणि मोठी आई जाईल म्हणून मोठी आईच्या जवळच, मोठी आई तुम्ही जाऊ नका, दोन चार दिवस तरी राहा, आमची बेडरूम देतो तुम्हाला. <laughs> कशी. आणि ये मामी तू का व्हिडिओ काढायलीस माझा म्हणे. इतके म्हणजे खुशी ह्याची.
आणि मला पण आनंद व्हायला आहे, पहिल्यांदाच आईवडील घरी आलेत त्याची खुशी. परत सासूबाईची बी तब्येत चांगली झालेली आहे आता, पहिल्यापेक्षा खूप चांगल्या रिकवर झाल्यात त्या.
म्हणलं ती म्हणे गेली ये म्हणून शिनी, पण म्हणलं मग आरोग्य तरी जावं लागेल नाही म्हणलं.
आणि ही लाडकी लाडूबाई सर्वात जास्त म्हणजे न आर्यालाच जास्त आईने सांभाळलेले.
त्याला म्हणते या म्हणते पोराचा नोकरी करायला नोकरी तुला ये या या.
शौर्याला तरी आम्ही चार ठाण्याला असल्यामुळे शौर्य आमच्याकडं होती, पण आर्या म्हणजे गंगाखेडला असताना आर्या झालेली, तर आर्या मोठ्या आईकडंच. आणि मोठ्या आईने आर्यासाठी चिप्स, कुरकुरे, बिस्किट भरपूर काही घेऊन आलेली, त्याच्यामुळं आर्याला खुशी झाली. त्याच्यानंतर मोठी आई आणि मी मार्केटमध्ये गेलो. आणि कशासाठी गेलो तर तुम्हाला सांगितलंच होतं की माझी आई माझ्यासाठी म्हणजे आईवडील दोघं मिळून देवघर घेणार आहेत. तर आईला माहिती आहे की लेकीला काही मी आम्ही म्हणजे तिकून आणलं तर आवडणार नाही, त्याच्यामुळं मग आई म्हणली चल दुकानामध्ये आणि तुझ्या मनावर घे. आणि देवघर आम्ही दोघींनी मिळून चॉईस केलं आणि खूप सुंदर असं देवघर सागाचं शेवटी आईवडिलांनीच दिलं. नको नको म्हणत होते तरी पण म्हणे, कारण की मोठ्या भावानी पण सोफा दिला, मधल्या भावानी वरी सिलिंगचं काम करून दिलं, छोट्याने बेड दिला, म्हणजे आणि आईवडिलाचा आशीर्वाद म्हणून हे देवघर. आणि एवढं सुंदर देवघर आहे, तुम्ही पण हे पहा, छोटंसं आहे पण खूप छान देवघर आहे. त्याच्यानंतर आईनी मुलींसाठी यात्रेत गेलो, मुलींसाठी भरपूर सामान घेतलं आणि त्यामध्ये त्यांच्या आवडीच्या वस्तू बघा, छोटासा टिफिन डब्बा, कारण की आईला माहिती आहे त्यांना काय लागतंय काय नाही. मी गेले तरी मला काही कळत नाही त्यात काय घ्यायचं काय नाही. आणि मी म्हणते बिनकामाच्या वस्तू घे जाऊ नका. आई म्हणली तुला काय कळतंय का म्हणे, लेकरांना लागतंय ते. बघा दोघींना दोन पॉकेट आणले आईनी आणि हे छोटासा टिफिन, किती खुश व्हायला त्या. आणि त्याच्यानंतर शौर्याला म्हणली तुला हे किचन आणले, मला एक आणलं आणि साहेबांसाठी एक आणलं आईनी. मस्त नोटीचं किचन आहे, कारण की हे किचन मी चार ठाण्यापासून वापरत होते आणि मला खूप आवडतं. खूप दिवस झालं भेटतच नव्हतं आणि यात्रेत दिसलं तर आई म्हणली घेऊन टाक म्हणे, तू किती दिवस झालं म्हणू लागलीस, तुझ्याकडे किचन पण नाही. आणि पहा सासूबाई कशा पाहिल्या आता की ते डब्बा कसा आहे कसा आहे, आणि हे समोर बसलं इकडं होईना पण किती सुंदर बघा.
दोघी दोघी आजी पाहायला आता लेकराचं कोडकौतुक आणि ते लेकरू मस्त एन्जॉय करायले, काय सामान आणलंय काय नाही पाहण्यासाठी. आणि तिचं कोळपाट बेलणं पण छान आहे. आणि एवढूसा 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 टिफिनचा डब्बा ते वीस रुपयाला.
Thank you कोण म्हणला मोठ्या आईला?
मी म्हणलं कशाला घेता तो आई? आई म्हणते तुला काही माहिती नसते माझ्या.
अ
आणि खरंच ह्या पोरींच्या चेहऱ्यावरची स्माईल बघितली तर म्हणलं अरे बापरे, म्हणलं खरंच मला एवढं कळत नाही तेवढं आईसाहेब सांगतात.
नुसते गिफ्टच पाहिजे तर मोठ्या आईकडून. अ आणि मम्मीसाठी बघ किती छान आणले मोठ्या आईने.
आणि हे पहा देवघर आणून ठेवलेले हॉलमध्ये.
ए ऐश्वर्या, मम्मीसाठी बघ देवघर मोठ्या आईने. अ हा सागाच आहे ना मग.
कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आईची आणि माझी चॉईस आहे. सागाचं देवघर आहे.
तेच ते आई किती दिवस झालं म्हणून लागली, मी म्हणलं नको माझ्या मनावर घे इथं आल्यावर, मला नाही आवडत.
चार हजार चारशेला म्हणले होते, त्यांनी कमी केले आणि छान देवघर भेटलं बघा.
माझ्या सगळ्यात छान माझंच गिफ्ट आहे.
त्याच्यानंतर ही गेली मामीकडे. मामी पोळ्या करत होती कोळपाट बेलणं घेऊन. मामी मला पोळ्या करायच्यात म्हणे. मामी म्हणे घे पण इकडं सांडू नको. तो म्हणे फक्त कोळपा हे मला हेच दिलंस म्हणे, पीठ तर दिलंच नाहीस. सरक बाजूला म्हणे, मी पीठासाठी प्लेट घेते. छोटी प्लेट पण घेतली आणि त्याच्यासाठी पीठ पण घेतलं. देती का नाही पीठ म्हणे, नाही तर ज्ञानू मामाला नाव सांगून देईल. ती म्हणे घे बाई पण सांडू नको खाली. आणि ते बघा आईने चांगलं कामाला लावून ठेवलं लेकराला पोळ्या करण्यासाठी. मला लहानपणीचीच आठवण आली. माझ्याकडं पोळी म्हणजे असा बा बेलना आणि कोळपाट नव्हता, तर आम्ही अशा काड्यानी वगैरे काळ्या काड्याचे टिकरं म्हणजे म्हणतात ना ते घ्यायचो आणि त्यांनी लाटण्याचा प्रयत्न करायचो. आणि आमच्या पोळ्या म्हणजे झाडाचे पालं घ्यायचे आणि त्याला टोपणाने त्याचे गोल गोल करायचे <laughs> असं असायचं. आणि यांचं म्हणलं की बघा ना किती मस्त छोटे छोटं पूर्ण साहित्य भेटायले आजकाल. आणि आम्हाला म्हणलं की काही आम्ही टोपणं डब्बे डुब्बे काही घेत होतो खेळायला, ते पण टाकून दिलेले घरातले. <laughs> कधीतरी यात्रेला वगैरे कोणी गेलं तर ते जर्मलचे भांडे भेटायचे छोटे छोटे, ते एक होते माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर मोठी आई आली आणि मोठी आई सांगायला आता आर्या तसे नाही मी क सांगते म्हणे. तिला वाटायले मलाच करू देत नाहीत काय की. मग <laughs> त्या म्हणल्या अगं तुला चिटकायले थांब मी पीठ लावून देते. आणि त्याच्यामुळं मग मस्त बसले. आणि विशेष शौर्याला या गोष्टीची खुशी होती की ती पहिल्यांदा पोळी लाटायली. आणि याच्या अगोदर एकदा पोळी लाटली होती ती पप्पाला खायला दिली ती.
आणि लेकरांना आजी आजोबा आले तर त्याच्यामुळे तर मस्त. त्याच्यानंतर वडिलांना देवघर दाखवलं, कारण की वडील आलेच नव्हते. त्यांच्या पायाला थोडंसं लागलेलं आहे, त्याच्यामुळं चालण्याचा थोडा त्रास आहे, त्याच्यामुळं घरीच आराम करत होते. <laughs> आणि म्हणाले तर तुमचं सगळं चांगलं झालं बाबा, <laughs> आम्हाला कोण न्यायले म्हाताऱ्या माणसाला बाहेर. मी तसं काही नाही म्हणलं, म्हातारे माणसं तुम्ही आहेत म्हणून तर आम्ही आहेत. सगळ्यात जास्त वडिलाला माझ्या म्हणजे लेकरं असले तर घरात हे असते, म्हणजे खुशी होती त्यांना. त्याच्यामुळे ते जे म्हणते ते लेकरं लेकरांना कधीच गावाकडं जाऊ इथं येऊ म्हणजे ते दोन तीनशे रुपये त्या लेकरावर खर्च करतात म्हणजे करतातच. कुरकुरे, चिप्स, फ्रूट ते जे म्हणतील ते, किंवा वह्या, त्यांना रंग डब्बे, असं कोणती गोष्ट बाबाला मागितली आर्यानी शौर्यानी किंवा पवननी कोणी पण मागू मोहननी, पण ते सर्वच वस्तू देणार नाही म्हणणार नाही. पहा आईनी सासूबाईसाठी छान साडी आणली आणि इनबाईचे दर्शन घेतले. आणि त्याच्यानंतर आईला म्हणलं आई साडी घालून दाखवा म्हणलं तुम्ही. म्हणल्या ठीक आहे. तर आईनी साडी नेसल्याच्या नंतर कशी दिसते कमेंटमध्ये सांगा, कारण की माझ्या आईने आणलेली साडी आहे ती सासूबाईला. बघा छान दिसायल्यात ना सासूबाई, कलर उठून दिसायला सासूबाईला मस्त. हा कलर नव्हता पण सासूबाईकडे आमच्या, आणि आईनी छान आणला कलर. Thank you आई. <laughs> आणि हे पहा शौर्यानी पोळ्या केल्या पण त्याच्यात चटणी टाकली आणि हिचा पोळी डब्बा तयार झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.